लाडक्या बहिणींसाठी मोठी खुशखबर आलेली आहे. उद्या 19 जानेवारी सोमवार दिवस असून उद्या सकाळी 7 वाजल्यापासून लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात जानेवारी महिन्याचा हप्ता त्या ठिकाणी अदा केला जाणार आहे. जानेवारी महिन्याचे 1500 रुपये उद्या सकाळी 7 वाजल्यापासून लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात होणार आहे. याच्यामध्ये सर्वात प्रथम ज्या लाडक्या बहिणींचे IPPB अर्थात इंडिया पोस्ट पेमेंट बँकेमध्ये खाते आहे, पोस्टामध्ये खाते आहे, त्या बहिणींच्या खात्यामध्ये सगळ्यात आधी पैसे जमा होणार आहेत. त्यानंतर भारतीय स्टेट बँक अर्थात SBIमध्ये ज्या ज्या लाडक्या बहिणींचे खाते आहे त्याही लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 1500 रुपये उद्या सकाळी 7 वाजल्यापासून जमा व्हायला सुरुवात होणार आहे. आणि तिसरी मोठी बँक ती म्हणजे बँक ऑफ महाराष्ट्र. ही महाराष्ट्राची बँक आहे आणि या बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये तसेच महाराष्ट्र बँकेची जी ग्रामीण शाखा आहे तर त्याही बँकेमध्ये, की ज्याला आपण महाराष्ट्र ग्रामीण बँक असं म्हणतो, तर त्याही बँकेमध्ये उद्या सकाळी 7 वाजल्यापासून पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तुम्हा सर्वांना माहिती आहे की मकर संक्रांतीच्या शुभ मुहूर्तावर सरकारने डिसेंबर महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा केला आणि लाडक्या बहिणींना आशा होती की कदाचित जानेवारीचेही पैसे सरकार त्याचवेळी जमा करेल, परंतु आचारसंहिता असल्यामुळे सरकारला ते करता आलं नव्हतं. आता मात्र महानगरपालिकांची निवडणूक पार पडलेली आहे. नगरपालिकांचा जो निकाल आहे तो सुद्धा 16 तारखेला त्या ठिकाणी लागलेला आहे आणि आता खरं तर आज त्या ठिकाणी जानेवारीचे पैसे लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होणार होते, परंतु 2-3 दिवस लेट 19 तारखेला सोमवारी तुम्हाला त्या ठिकाणी पैसे प्राप्त होणार आहेत. तुमच्याकडे जर ATM card असेल तर ATMने हे पैसे तुम्ही काढू शकता किंवा जर तुम्ही UPI वापरता, मग गुगल पे असेल, फोन पे असेल किंवा पेटीएम, कोणतंही ॲमेझॉन पे असेल, त्याद्वारे सुद्धा तुम्ही त्या पैशांचा वापर करू शकता. महत्त्वाची गोष्ट, जेवढ्या सार्वजनिक बँका आहेत म्हणजे पब्लिक सेक्टर बँका आहेत, ज्याच्यामध्ये Bank of Baroda, Bank of India, Canara Bank, Central Bank of India, Indian Bank, Indian Overseas Bank, Punjab and Sind Bank, Punjab National Bank, UCO Bank, Union Bank of India, RBL Bank, South Indian Bank आणि येस बँक या सर्व पब्लिक सेक्टर बँकांमध्ये उद्याच त्या ठिकाणी पैसे जमा होणार आहेत. दुसरीकडे ज्या लाडक्या बहिणींचे खाते हे त्या ठिकाणी खाजगी बँकांमध्ये आहे, म्हणजे प्रायव्हेट बँकांमध्ये आहे, तर त्यांना मात्र थोडीशी प्रतीक्षा करावी लागू शकते. दुपारी 12 ते 1 वाजेपर्यंत त्याही लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. याच्यामध्ये Axis Bank, Bandhan Bank, CSB Bank, City Union Bank, DCB Bank, Dhanlaxmi Bank, Federal Bank, HDFC Bank, ICICI Bank, IDBI Bank, IDFC First Bank, Indus Bank, Jammu and Kashmir Bank, Karnataka Bank, Kotak Mahindra Bank, Nainital Bank या सर्व बँकांचा त्यामध्ये समावेश होतो. आता राहिला प्रश्न की ज्या लाडक्या बहिणींचे खाते हे या सरकारी आणि प्रायव्हेट बँका सोडून आहे, म्हणजे काय तर जिल्हा बँकांमध्ये आहे, जिल्हा सहकारी बँकांमध्ये आहे, त्या बहिणींना त्या ठिकाणी सोमवारी म्हणजे 19 जानेवारीला त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होऊ शकतात. कारण सर्व प्रकारच्या जिल्हा बँकांमध्ये पैसे यायला थोडासा उशीर, 24 तास लेट त्या ठिकाणी होत असतो.
आता जर जिल्ह्यांची यादी पाहिली तर बघा, महिला व बाल विकास विभागाने जी यादी जाहीर केली आहे याच्यामध्ये 19 तारखेला म्हणजे सोमवारी त्या ठिकाणी ज्या जिल्ह्यांमध्ये पैसे जमा होणार आहेत त्या जिल्ह्यांची यादी दिली आहे. बघा, त्याच्यामध्ये जो पहिला जिल्हा आहे पुणे विभागामधून सोलापूर आणि कोल्हापूर या दोन जिल्ह्यांना उद्या म्हणजे सोमवारी पैसे प्राप्त होणार आहेत. या जिल्ह्यातल्या लाडक्या बहिणींना नाशिक जो विभाग आहे याच्यामधून जळगाव जिल्हा आणि अहिल्यानगर जिल्हा या ठिकाणच्या लाडक्या बहिणींच्या खात्यात जानेवारीचा हप्ता जमा होईल. नागपूर विभागामधून चंद्रपूर आणि गडचिरोली या दोन जिल्ह्यातल्या लाडक्या बहिणींना जानेवारीचा हप्त्याचा लाभ मिळणार आहे. कोकण विभागामधून रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या दोन जिल्ह्यातील महिलांची निवड करण्यात आलेली आहे. छत्रपती संभाजीनगर विभागामधून हिंगोली आणि परभणी या दोन जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना जानेवारीचे 1500 रुपये मिळतील आणि अमरावती विभागामधून वाशिम जिल्हा आणि यवतमाळ जिल्हा या दोन्ही जिल्ह्यांमध्ये उद्या पैसे येणार आहेत. नंतर दुसरीकडे सोमवारच्या दिवशी म्हणजे 19 जानेवारीला 19 तारखेला त्या ठिकाणी पुणे विभागातून सातारा आणि सांगली जिल्हा, नाशिक विभागामधून नंदुरबार आणि धुळे जिल्हा, नागपूर विभागातून नागपूर आणि वर्धा जिल्हा, कोकण विभागातील पालघर जिल्हा, रायगड जिल्हा, छत्रपती संभाजीनगर विभाग अर्थात मराठवाड्यातून नांदेड जिल्हा, लातूर जिल्हा आणि अमरावती विभागामधून बुलढाणा जिल्हा आणि अमरावती जिल्हा या जिल्ह्यांना त्या ठिकाणी 19 तारखेला पैशांचं वाटप होणार आहे. तर उर्वरित जे जिल्हे आहेत त्यांना मंगळवारी अर्थात 20 तारखेला पैशांचं वाटप होणार आहे. याच्यामध्ये पुणे विभागातून पुणे जिल्हा, नाशिक विभागातून नाशिक जिल्हा, नागपूर विभागातून नागपूर आणि वर्धा जिल्हा, कोकण विभागातील मुंबई शहर, मुंबई उपनगर जिल्हा, ठाणे जिल्हा, इकडे छत्रपती संभाजीनगर विभाग अर्थात मराठवाड्यातून धाराशिव जिल्हा, जालना जिल्हा, छत्रपती संभाजीनगर जिल्हा आणि बीड जिल्हा यांना पैशांचं वाटप होईल आणि अमरावती विभागामधून त्या ठिकाणी अकोला जिल्ह्याला पैशांचं वाटप होणार आहे. थोडक्यात 19, 20 आणि 21 या 3 दिवसांमध्ये सर्व 36 जिल्ह्यांना, महाराष्ट्रातील सर्व 36 जिल्ह्यांना लाडक्या बहीण योजनेचा जानेवारीचा हप्ता त्या ठिकाणी वितरित होणार आहे. जवळपास 3700 करोड रुपये त्यासाठी अर्थ खात्यानं महिला व बाल विकास विभागाकडे वर्ग केलेले आहेत आणि हे पैसे आता सर्व बँकांमध्ये पोहोचलेले आहेत. आता याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट अशी की ज्या बहिणींना अजूनही डिसेंबरचा हप्ता मिळालेला नाही, की जो खरं तर मकर संक्रांतीच्या आधीच लाडक्या बहिणींच्या खात्यात सरकारने जमा केलाय. आत्तापर्यंत 99% महिलांच्या खात्यामध्ये हा पैसा आलेला आहे. जर तुमच्या खात्यामध्ये अजूनही तो पैसा आलेला नसेल, डिसेंबरचा हप्ता आलेला नसेल, तर तुमच्यासाठी ही धोक्याची घंटा आहे. अशावेळी शक्यता आहे की तुम्हाला डिसेंबर, जानेवारी किंवा इथून पुढचे कोणतेही हप्ते मिळणार नाहीत, कारण सरकारने जवळपास 60-70 लाख महिलांचा हप्ता मागील 3-4 महिन्यामध्ये बंद केलेला आहे. या महिला अशा आहेत की ज्या महिलांचं आधार कार्डवरचं नाव हे त्यांच्या वडिलांच्या आधार कार्डशी जुळत नाही किंवा त्यांच्या नवऱ्याच्या, पतीच्या आधार कार्डशी जुळत नाही.
नाव जुळत नाही म्हणजे काय, तर बऱ्याचदा नावामध्ये फरक असतो, कधीकधी नावाच्या स्पेलिंगमध्ये बदल असतो. तर तसा काही बदल तुमच्या बाबतीमध्ये घडलेला आहे का, हे तुम्ही तुमचं आधार कार्ड समोर ठेवा. तुमच्या पतीचं किंवा तुमच्या वडिलांचं आधार कार्ड समोर ठेवून तुम्ही नावात नाव त्या ठिकाणी एक त्याच्या तंतोतंत जुळते का हे चेक करणं महत्त्वाचं आहे. दुसरी गोष्ट, मागील 1.5-2 महिन्यामध्ये, 3-4 महिन्यामध्ये तुम्ही एखादं नवीन बँक खातं जर उघडलेलं असेल तरी देखील आता बऱ्याचशा लाडक्या बहिणींना प्रॉब्लेम आलेले आहेत. त्याचं झालं असं, जेव्हा आपण एखादं नवीन बँक खातं उघडतो त्यावेळी आपलं आधार कार्ड हे जुन्या बँक अकाउंटमधून नवीन बँक अकाउंटला अटॅच केलं जातं. आपल्या आधार कार्डचं लिंकिंग त्या नवीन बँक अकाउंटशी होतं आणि म्हणून आपले पैसे हे आता त्या ठिकाणी DBT मार्फत या नवीन खात्यामध्ये येत असतात. तेव्हा तुम्ही चेक करताना त्या नवीन खात्यामध्ये पैसे आले का हे एकदा नक्की चेक करा आणि त्या नवीन खात्याला आधार सीडिंग आहे का, आधार लिंकिंग आहे का हे देखील तुम्हाला त्या बँकेमध्ये जाऊन चेक करावं लागेल. जर तुम्हाला घरबसल्या ती गोष्ट चेक करायची असेल तर तुम्ही NPCIच्या वेबसाईटवरती चेक करू शकता. ते कसं चेक करायचं यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आम्ही सविस्तर समजावून सांगितलं होतं. तो व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसेल तर एक छोटंसं काम करा, लगेच या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये आधार सीडिंग असं लिहा. तुम्हाला 1 ते 2 तासामध्ये तुमच्या मोबाईलवर आमचा जुना व्हिडिओ दिसून येऊ लागेल. परंतु हे काम तुम्हाला करावं लागेल. आधार लिंकिंग किंवा आधार सीडिंग असं कमेंटमध्ये लिहावं लागेल आणि या व्हिडिओला लाईक करावं लागेल. सोबतच चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढचे सुद्धा महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. दुसरी महत्त्वाची गोष्ट, मागील 3-4 महिन्यामध्ये तुम्ही तुमच्या आधार कार्डवर काही चेंजेस केलेत का, काही बदल केलेले आहेत का? कारण जेव्हा जेव्हा आपण आपल्या आधारवरची जन्मतारीख बदलतो, आपल्या आधारवरचं आपण नाव बदलतो, पत्ता बदलतो, कोणतंही डिटेल जेव्हा आपण बदलतो तेव्हा तेव्हा आपलं आधार हे ज्या बँकेला लिंक असते त्या ठिकाणी ते डिलिंक होण्याची शक्यता फार जास्त असते, म्हणजे त्याचं लिंकिंग तुटतं. तेव्हा तीही गोष्ट आपण चेक करा की मागच्या काही दिवसांमध्ये आपण आधारमध्ये काही चेंजेस केलेले आहेत का. तिसरी महत्त्वाची गोष्ट बघा, मागील 3-4 महिन्यामध्ये तुम्ही त्या ठिकाणी आधारमध्ये काही बदल नाही केला, तुम्ही एखादं नवीन खातंसुद्धा उघडलेलं नाही, परंतु तुमचं DBT हे चालू आहे का, म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर. सर्व सरकारी योजनांचे पैसे आपल्या खात्यामध्ये येण्यासाठी DBT चालू असणं गरजेचं असतं. मग कोणतीही सरकारी योजना घ्या, त्या सरकारी योजनेचा लाभ जर प्राप्त करायचा असेल तर DBT चालू असावं लागतं. बरं, हे DBT म्हणजे काय? थेट लाभ हस्तांतरण म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर. लाभार्थ्याच्या खात्यामध्ये सरकारकडून थेट पैसे जमा होतात. तर ते चालू आहे का हे एकदा नक्की चेक करा. ते तुम्ही घरबसल्या पण चेक करू शकता. तुम्हाला जर ते करता येत नसेल, टेक्निकली तुम्ही जर थोडे वीक आहात, तर तुम्ही जवळपासच्या सेतू सुविधा केंद्रामध्ये जाऊन किंवा आपले सरकार सेवा केंद्रामध्ये जाऊन सुद्धा त्या ठिकाणी ते चेक करू शकता. त्यांना तुमचा आधार नंबर वगैरे सांगा आणि ते तुम्हाला चेक करून सांगतील. लाडक्या बहिणींनो, तुम्हाला सरकार त्या ठिकाणी जानेवारीचा हप्ता आता देऊ करताय. डिसेंबरचा हप्ता तुम्हाला मिळालेला आहे. ज्यांना अजूनही मागचे हप्ते आलेले नाहीत त्यांनी जी प्रोसेस सांगितली आहे ती एकदा नक्की चेक करून पहा आणि तुम्हाला त्याचं समाधान निश्चितपणे होणार आहे.
आता महत्त्वाची गोष्ट, फक्त लाडकी बहीण योजनेवर थांबू नका. सरकारनं हजारो योजना सुरू केल्यात. अनेक लाडक्या बहिणींना घरकुलं मिळतायत, बांधकाम कामगार योजनेचे पैसे मिळतायत, मुलांना शिकण्यासाठी 2-2, 4-4, अगदी 10-10 हजार रुपये सरकारकडून मिळतात. तेव्हा अशा अनेक योजना आहेत. शिलाई मशीन मोफत मिळते आहे, स्वयंपाक करण्यासाठी मोफत सोलर कुकर त्या ठिकाणी मिळतो आहे, ज्याच्यावर सगळा स्वयंपाक होतो, फक्त भाकरी आणि चपाती सोडून सगळं काही त्या ठिकाणी तयार होतं. तेव्हा या सगळ्या सरकारी योजना आम्ही वारंवार सांगत असतो. प्रॉब्लेम असा होतो, तुमच्यापर्यंत ती व्हिडिओज पोहोचत नाहीत, कारण तुम्ही व्हिडिओला लाईक करत नाही किंवा व्हिडिओला आवर्जून लाईक करा. हा व्हिडिओ किमान 5 जणांना शेअर करा. मग व्हॉट्सॲप असेल, फेसबुक असेल, 5 जणांना हा व्हिडिओ शेअर करा. कमेंटमध्ये लिहा सरकारी योजना किंवा तुम्हाला जी सरकारी योजना हवी त्या सरकारी योजनेचं नाव लिहा आणि तुम्हाला हप्ता आला की नाही ते सुद्धा आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आला नसेल तर आवर्जून लिहा की आम्हाला हप्ता आलेला नाही, मला हप्ता हवा आहे, असं तुम्ही आवर्जून त्या ठिकाणी लिहायला हवं. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, कारण त्याशिवाय लाडक्या बहिणीचे अपडेट हे तुमच्यापर्यंत पोहोचणार नाहीत. लाडकी बहीणच काय, सर्व सरकारी योजनांची माहिती जर हवी असेल तर त्या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करणं, बेल आयकॉन दाबून ऑलला क्लिक करणं हे फार महत्त्वाचे आहे. तेव्हा निश्चितपणे ते आणि एका नवीन सरकारी योजनेच्या माहितीसह आपण पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.